ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मुंगी महाराज व भारत मातेच्या वंदन करून की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीचे तत्व त्या ठिकाणी घटना अर्थात घटना स्थापन केली आहे आणि त्या घटनेमध्ये उल्लेख केला की प्रत्येकाला मतदानाचा अधिकार त्यामध्ये दिलेला आहे. आणि म्हणून बाबांनी सर्व जनता जनार्दन, सर्व भारतीयांना आवाहन केलेलं आहे की 100% मतदान करावं. दुसरा मुद्दा महत्त्वाचा, आता मतदान करावं तर हा मुद्दा बरोबर आहे, मात्र कोणाला करावं हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आम्ही या ठिकाणी जनता जनार्दन एवढंच आवाहन करणार आहोत की आपल्या हृदयात असलेल्या भगवंताला विचारा की योग्य उमेदवार कोणता आहेत आणि अशा योग्य उमेदवाराचा आपण काय करा, त्या ठिकाणी आतल्या हृदयस्थ भगवंताला विचारून आपण त्या ठिकाणी त्या उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान देऊन यांनी भारताचं भवितव्य घडवावं. जय बाबाजी, जय भारत माता. ओळखणार आहेत त्यामुळे बाबांना सांगितलं आवश्यकता नाही. आमच्या हृदयाने जो आवाज दिला त्यांनाच आम्ही मतदान केलेलं आहे.